जेव्हा बुद्धी शुद्ध होते तेव्हा ज्ञानाची प्राप्ती होत असते. देवहूती या शब्दाचा अर्थच असा आहे, देवहूती देवच होती ती देवहूती. जी स्त्री देवहूती तीच देवहूती, देवच होती ती स्त्री. देवहूती निष्काम बुद्धीचं स्वरूप आहे, शुद्ध बुद्धीचं प्रतीक आहे. निष्काम बुद्धी आणि शुद्ध आत्मा यांच्या मिलनामधून ज्ञानाचा अवतार होत असतो. म्हणजे देवहूती आणि कर्दम ऋषी यांच्या घरी कपिल भगवान येणार होते. सिद्धाश्रमामध्ये कर्दम ऋषी राहत असताना कर्दम ऋषींनी 60,000 वर्ष तपश्चर्या केली. तपश्चर्या करून या कर्दमांना भगवान प्रसन्न झाले आणि भगवंतांनी वर मागण्यास सांगितले. या कर्दम ऋषींना ब्रह्मदेवाची आज्ञा होती विवाह कर, पण त्यांनी विवाह न करता तपश्चर्या केली. तपातून भगवान प्रसन्न झाले आणि मग भगवंताला मागणी मागितली. प्रसन्न होऊन भगवंताला मागत असताना कर्दम ऋषी म्हणाले, देवा प्रभो, मला पत्नी हवी आहे. बघा, पती भेटावं म्हणून तपश्चर्या केली तर ठीक आहे, हे एखाद्या वेळेस योग्य वाटतं, पण पत्नी चांगली भेटावी, धर्मशील भेटावी, कुलवान भेटावी म्हणून कुणी पुरुषांनी तपश्चर्या केली असं आजपर्यंत कधी आपण ऐकलं नाही महाराज. मुली करतात ते आपल्याला मनोवांछित म्हणजे मनाला हवा असा वर भेटावा म्हणून रुक्मिणी स्वयंवराचं पारायण करतात, 7 दिवस उपोषण करतात. असं कधी ऐकलंय का? एखाद्या मुलानं तप केलं, भक्ती केली का तर मला सुंदर सुशील धर्मशील कन्या भेटावी म्हणून, कधी ऐकलंय का आपण? नाही. ही कर्दम काही निराळ्याच विचाराचे होते महाराज. कर्दम ऋषींनी तपश्चर्या केली. कर्दम ऋषी भगवंतांना मागत असताना म्हणतात, भगवंता मला पत्नी हवी आहे, पण ती पत्नी मला प्रपंचामध्ये, ती स्त्री मला प्रपंचामध्ये स्त्रीसंग म्हणून नाही तर धर्मसंग म्हणून हवी आहे. पत्नी मला कामसंगासाठी हवी नाही, पत्नी मला भगवत संघासाठी हवी आहे. मला धर्मपत्नी हवी आहे, कामपत्नी नाही. भगवंता मला कामपत्नी नको, मला धर्मपत्नी हवी आहे. या पत्नी हे 3 प्रकारच्या असतात महाराज. एक धर्मपत्नी. धर्मपत्नी कुणाला म्हणावं? पतनात त्रायते इति धर्मपत्नी. हा आपला पतीचं पतन होत असताना त्या पतीला त्या पतनापासून मुक्त करते. अर्थात आपला पती जर अधर्माने वागत असेल तर त्याला त्या अधर्मापासून निवृत्त करते आणि भगवत भक्तीसाठी प्रेरित करते.
त्याला धर्म मार्गाने चालायला लावते, तिला धर्मपत्नी असं म्हटलं आहे. या पत्नीचा दुसरा प्रकार आहे, तिला भार्या असं म्हणतात. म्हणतात की नाही आपल्याला, त्याची भार्या आहे. पत्नी, धर्मपत्नी आणि जाया हे त्या स्त्रीला नाव आहे. तर पते हे भारम वहती इति भार्या. जी स्त्री आपल्या पतीला आपल्या संसाराचा भार वाहू लागते, अर्थात आपल्या पतीला संसारामध्ये मदत करते, संसाराचा भार वाहते, तिला भार्या असं म्हटलं आहे. अन्यथा ती धर्मपत्नी नाही, तिला भार्या असं म्हटलं जातं. तिसरी आहे जाया. ही जायापद सामर्थ्यात पुत्र जननेन योमेत्वम योग्यत्वम अनुसंदेहम, म्हणजे पुत्र प्राप्तीसाठी योग्य असते ती. पुत्र प्राप्तीसाठी म्हणजे फक्त आपल्या पतीला पुत्रच प्राप्त करून देते, तिला जाया असं म्हटलं आहे. या कर्दम ऋषींची पत्नी जाया नव्हती, भार्या नव्हती, ती धर्मपत्नी होती. म्हणून भगवंताकडे पत्नी मागत असताना कर्दम ऋषी म्हणतात, मला धर्मपत्नी हवी आहे, तिच्या संगतीमध्ये मला भगवंताचं दर्शन व्हावं अशी पत्नी मला हवी आहे. लग्न तर करावंच लागतं महाराज. प्रपंचामध्ये जगत असताना पती पत्नी ही व्यक्ती नाव आणि नावाडेप्रमाणे असतात. संसारातून तरुण जायचं असेल तर पती पत्नीची आवश्यकता असते. जसं नावेतून तरुण जात असताना त्या नावेला नाव लागते आणि नावाडी लागतो. एकटी नाव तरुण जाऊ शकते का? त्या नावेला जर म्हटलं आपण जा तू तिकडच्या तीराला आणि तिकडून इकडे ये, तर ती नाव तरुण जाऊ शकत नाही. किंवा नावाड्याला एकट्याला म्हटलं तर जाऊ शकतं का? जसं नदी पार करण्यासाठी नाव आणि नावाडी दोन्हीची आवश्यकता असेल, तसं प्रपंचामध्ये पती आणि पत्नी दोघांची पण आवश्यकता असते महाराज. कर्दम ऋषी स्त्रीची निंदा करत नाहीत, कामसंगी स्त्री म्हणून स्त्रीची निंदा करत नाहीत, त्या स्त्रीमध्ये असलेल्या कामाची निंदा करतात, तिच्या अधर्माची निंदा करतात. तसं स्त्रीसारखं श्रेष्ठ कोणीच नाही महाराज. गृहस्थ आश्रमामधून जर पार पडायचं असेल तर स्त्रीची पत्नीची आवश्यकताच असते. म्हणून स्त्रीची निंदा करण्याचं काही कारण नाही. स्त्री ही एक लक्ष्मी आहे, स्त्री ही एक देवता आहे, तिला लक्ष्मी मानून चलत जावं. आजकाल महाराज मी कीर्तन प्रवचनात ऐकते, हे ब्रह्मचारी लोक तर ना त्यांना स्त्रियाच्या निंदेशिवाय कीर्तनात काहीच बोलता येत नाही. मी म्हणते ब्रह्मचारी असतात आणि त्यांना स्त्रीच्या नखापासून शिखेपर्यंतच्या स्वरूपाची जाण तर कशी असते, त्यांना ब्रह्मचारी तर कसं म्हणावं.
उगं 1.5 रुपयाचा पांढरा ड्रेस घालायचा आणि माता माऊलींची निंदा करायची, तेही नारदाच्या गादीवर उभा राहून. ज्या शास्त्राने स्त्रीला पूज्य मानलं, साधू संतांनी स्त्रीला पूज्य मानलं, भगवंताने स्त्रीला पूज्य मानलं, त्या स्त्रीचा या भारत देशामध्ये जन्म घेऊन कुठल्याही पुरुषाचा अधिकार नाही तिची निंदा करण्याचा. ती लक्ष्मी आहे. मला सांगा, हे जे 1.5 रुपयाचा ड्रेस घेऊन ब्रह्मचारी स्त्रियांचा वाईट प्रचार करत फिरतात, स्त्रियांची निंदा करतात, ते कुठून आले हो? कुठून जन्म झाला त्यांचा? एका स्त्रीच्या कुशीतच झाला ना. नारी की निंदा मत करे यारो, नारी ही ती रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म द्रोण हनुमान. स्त्रीची निंदा करू नका. ज्या स्त्रीची तुम्ही निंदा करता त्या स्त्रीपासूनच शुकदेवासारख्या वैरागी पुत्राचा जन्म झाला. भीष्माचार्य अखंड ब्रह्मचर्य पालन केलं होतं, कुठून आले हो? स्त्रीच्याच कुशीत जन्म घेतला ना. एवढे मोठे समर्थ हनुमानजी कुठून आले? अंजनीच्या कुशीत जन्म घेतला होता. मी म्हणते, काय अधिकार आहे तुम्हाला स्त्रियांची निंदा करण्याचा? मला तर एका गावाला भागवत कथा प्रथमतः घेतली महाराज. त्या गावामध्ये भरपूर ब्राह्मण लोक होते आणि श्रीमंत होते. मला वाटतं काहीतरी 20 गुंठ्याचा त्यांचा वाडाच होता. आता मला माहित नाही त्या गावाला त्यांनी काय माझ्या कानावर घातलं नाही, पण 2-4 दिवसांनी भागवत कथेला ते सर्व ब्राह्मण लोक श्रवण करायला आले. अगोदर घरी बसून ऐकलं आणि मग मंडपात आले आणि मग वाहवा करायला लागले. ते माझ्या दर्शनाला येऊ लागले. मी म्हटलं नाही, तुम्ही ब्राह्मण आहात, माझ्यासाठी पूज्य आहात. ब्राह्मणाकडून दर्शन कधीही घेऊ नये महाराज, कितीही श्रेष्ठ वक्ता असू द्या, आपण त्यांच्या पायावर नतमस्तक व्हावं. मी म्हणते, का स्त्रीनं भागवत करू नये? या भागवताची निर्मितीच व्यासांनी केली आहे. कशासाठी? शूद्र आणि स्त्रियांचा उद्धार 18 पुराणांचं वाचन करून होत नव्हता. वेद स्त्री आणि शूद्राला वेदाचा अधिकार नव्हता, म्हणून या भागवताची रचना केली. आणि मग एक स्त्री हातामध्ये तलवार घेऊन पाठीवर आपल्या पुत्राला बांधून इंग्रजासारख्या सैनिकावर हल्ला करू शकते आणि भारताला स्वतंत्र प्राप्त करून देऊ शकते. ती स्त्री भगवंताची भक्ती करू शकत नाही का? करू शकत नाही? त्यावेळेस पुरुष मंडळीला गोड वाटलं का? लई चांगलं वाटलं असेल इंग्रजाच्या ताब्यातून सुटल्यावर, हो की नाही? किती अत्याचार होता तुमच्यावर. या झाशीच्या राणीनं आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे महाराज. म्हणून निंदेला कधीही डळमळायचं नाही महाराज. तुम्ही तरी तर नाचायला गायन करायला सुद्धा भीता, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, देव काय म्हणेल याचा विचार करा. आज आपण कमीत कमी 70% महिला इथं 40च्या पुढच्या आहेत. आपलं एवढं आयुष्य वायाला गेलं इथून पाठीमागचं.
आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. भगवत भक्तीमध्ये लाज धरायचं काहीच कारण नाही महाराज. काय निंदा करायची ती करू द्या. आणि तुम्ही जर लाज धरत असाल ना तर मग कथा श्रवण करूनही उपयोग नाही. तुम्ही तुमचं हित सांडत आहात. धरली लाज सांडले हित. लाज धरली तर आपलं हित सांडत असतं, म्हणजे हित होत नाही. कर्दम ऋषी स्त्रीची निंदा करत नव्हते, तिच्यामध्ये असलेल्या कामभावाची निंदा करत होते. कर्दम ऋषी भगवंताला म्हणाले, भगवंत मला स्त्री हवी आहे, पत्नी हवी आहे, मला विवाह करायचा आहे, पण ती स्त्री मला माझ्या प्रपंचामध्ये कामसंग म्हणून नाही, तर मला ती स्त्री माझ्या प्रपंचामध्ये धर्मसंग म्हणून हवी आहे. कामपत्नी हवी नाही तर मला धर्मपत्नी हवी आहे. भगवंताने आशीर्वाद दिला, तथास्तु. भगवान म्हणाले, उद्या तुझ्या आश्रमामध्ये मनु महाराज आणि शतरूपा राणी आपल्या कन्येला घेऊन येतील, तेव्हा ते तुझ्याकडे त्या देवहूतीसाठी मागणी करतील विवाहाची, तू नको काही म्हणू नको. आल्या आल्या त्यांना होकार दे, नाहीतर बसतील म्हणले नखरे करत. आजकालचे मुलं फार नखरे करतात महाराज. एखादा पदवीधर चांगल्या पदावरचा मुलगा असावा नोकरीला, मुलगी चांगली असू द्या, उगाच 17 ठिकाणी चव घेत जायचं तोंड बघत, आणि कुठलीच पसंत करायची नाही. हिंडतं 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 आणि मग कुठली तरी गटारात घालणारी भेटते याला, जातं आयुष्य उद्ध्वस्त होऊन. पत्नी कशा प्रकारची असावी आणि कशी शोधावी आणि कुठल्या पत्नीशी कुठल्या स्त्रीचं लग्न करावं, स्त्रीशी लग्न करावं, हीच या कथेतून आपल्याला समजते महाराज. भगवान म्हणाले.